जिल्ह्यात गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पावसानं हजेरी आहे या पावसाचा परिणाम नदी नाल्यांवर झाला असून अनेक गावपाड्यांतील अंतर्गत रस्ते पाण्याखाली गेलेत अशातच डहाणू चरी वाणगाव मार्गावर चरीजवळ पाण्याच्या लोटात एक बस अडकून पडल्याची घटना घडली ही बस वसईहून महिला भाविकांना घेऊन डहाणूतील संतोषी मंदिरात दर्शनासाठी येत असताना सायंकाळी आठच्या सुमारास पाण्यात अडकली अचानक बस अडकल्यानं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं माहिती मिळताच स्थानिकांनी धाव घेतली आणि परिसरातील झाडांना दोर बांधून बस स्थिर करण्यात आली एनडीआरएफ स्थानिक प्रशासन तसेच डहाणूचे आमदार विनोद निकोले घटनास्थळी दाखल झाले पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख देखील घटनास्थळी पोहोचले स्थानिकांच्या मदतीनं आणि बचाव पथकाच्या प्रयत्नांमुळे बसमधील तब्बल पंधरा महिला भाविकांसह चालकाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं आहे सर्व भाविक सुरक्षित असल्याची माहिती पोलीस अधीक्षक देशमुख यांनी दिली आहे आज सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास सरी पारसपाडा डहाणू तालुक्यातील या गावामध्ये एक टेम्पो ट्रॅव्हलर एक ड्रायव्हर आणि सोळा महिलांनी भरलेली गाडी सरी पारसपाडाच्या पुलावरून अशा गडच्या दिशेने देवदर्शनासाठी जात असताना त्यांचं अचानक पुराच्या पाण्यात गाडी अडकली आणि तसा डायल वन वन टू ला एक कॉल आला आणि त्यातून आम्ही त्वरित गावकऱ्यांशी संपर्क साधून गावकऱ्यांना प्रथम घटनास्थळी बोलवलं त्यानंतर डहाणू पोलीस चे पी आय पवार एस डी पी ओ अंकिता कनसे व वाणगावचे पोलीस स्टेशन इंचार्ज पाचपुते तसेच अं चरी गावचे सर्व ग्रामस्थ हे त्वरित घटनास्थळी आले त्यांनी मोठ्या मेहनतीने आणि खूप गावातील सर्व गावकऱ्यांनी आपल्या जीवावर उदार होऊन त्या गाडीपर्यंत पोहोचले आणि सर्व सोळा महिला व एक ड्रायव्हर यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलेलं आहे फायर ब्रिगेड एस एफ पालघर पोलीस तसेच चरी गावचे सर्व ग्रामस्थ यांनी मिळून हे रेस्क्यू ऑपरेशन केलेले सर्व सोळा महिला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलेले आहे त्यापैकी एका महिलेचं वय जास्त असल्याने रेस्क्यू दरम्यान त्यांचं शोल्डर डिस्लोकेट झालेलं आहे आणि त्यांना त्वरित डहाणू येथील पी सी मध्ये त्यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि पुढील रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट झाल्यानंतर पुढील त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे सर जिल्ह्याभरात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस अनेक हो ठिकाणी रस्ते का जनतेला काय आव्हान uh, जनतेला या सर्व पावसा जे काही रेड अलर्ट मध्ये पालघर पूर्ण जिल्ह्याला रेड अलर्ट आहे त्यामध्ये जनतेला एक आव्हान आहे की ज्या ज्या ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे आपले वाहन कृपया ता पाण्यात टाकू नये व दिलेल्या पोलिसांनी व नागरिकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करायचे आणि आता विजाही कडकडाट फार जास्त पडतोय तर पाऊस पडत असताना शक्यतो जास्त अर्जंट नसेल तर घराबाहेर न पडणे तसेच तुमच्या एरियामध्ये जर पाणी कुठं येत असेल तर तो त्वरित तो प्रशासनाला किंवा जे काही हेल्पलाईन दिलेलं आहे किंवा दहा लक्षे बाराला कॉल करून त्वरित आपण मदत मागायची आपल्याला त्वरित मदत मिळेल आणि प्रशासनाला दिलेल्या वेळोवेळी सूचनांचं काटेकोर पालन पालन करायचं घटना घडली म्हणजे साडेसात ते आठच्या दरम्यान ती बस आली तेव्हा इकडचे ग्रामस्थ रिक्षा घेऊन आलेले तर ते त्यांनी सांगितलं की पुढे जाऊ नका ते देवदर्शनासाठी संतोषी इथे जात होते असं दर्शन माहिती पडलं तरी त्यांनी ते <coughs> त्यांनी ते ते मध्ये घेतली पूर असल्यामुळे तरी आणि ते मध्येच अडकले यानंतर काय तुम्ही आम्हाला आमच्या गावातल्या पोरांनी मेसेज टाकला की तिथे बस अडकली त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे आलो रमस्त आणि दोर घेऊन कंपाऊंडच्या कडेकडेला बांधला दोर आणि त्यांना काढण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर पाण्याचा फोर्स जोराने येऊ लागला त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो एक तास तोपर्यंत झाडावरती चार महिला तिथे थांबवल्या दुसऱ्या बसमध्येच होत्या आता सध्या त्यांची सध्या सगळ्या महिला सुखरूप आहेत का हा त्याच्यानंतर सर्व एनडीआरएफची टीम वगैरे आली सर्व पोलीस फोर्स आले आणि त्यानंतर त्यांची पण मदत घेतली आम्ही आणि त्यांना सर्वांना सुपूर्द काढले